नमस्कार, मी अश्विनी तुमचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज वर्ल्ड या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी आज करणार आहे माझ्या किचनची डीप क्लिनिंग. त्याच्यासाठी मी पहिले गॅलरी धुवून काढली, कारण जी पण भांडी घासणार होती ती गॅलरीत मला उन्हाला पालथी घालायची होती. त्यानंतर रॅकची सगळी भांडी काढून घेतली घासण्यासाठी. जेव्हा पण आपण किचनची डीप क्लिनिंग करतो तेव्हा मनाची पूर्ण तयारी करून घ्यायची की आपल्याला आज खूप काम करायचं आहे आणि नाश्ता करून घ्यायचा पोटभर आणि एखादं म्युझिक लावून द्यायचं साईडला, मग काम करायला खूप छान वाटतं, कारण हे काम करण्यासाठी खूप वेळ जातो. पहिले मी भांडी घासून घेतली सगळी, कारण मग माझं दुसरं काम होईपर्यंत ही भांडी गॅलरीत सुकतील चांगली उन्हाला. गॅलरीत एक चटई अंतरली आणि त्याच्यावरती घासलेली सगळी भांडी पालथी घातली. आणि प्रत्येक उन्हाळ्यात असं डीप क्लिनिंग आपलं किचनचं एकदा तरी व्हायलाच पाहिजे. असं भांड्यांना ऊन चांगलं मिळायलाच पाहिजे, कारण आपण किचनमध्ये काही पण जे स्टोअर करून ठेवतो ते पूर्ण पावसाळा चांगलं राहतं सगळं. डब्बे वगैरे जे साहित्य सगळं भरून ठेवलेलं असतं ते पण मोकळं करून सगळं घासून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील साहित्य पण पूर्ण पावसाळा चांगलं राहतं. त्यानंतर मी बरण्यातील सगळं कडधान्य आणि डाळी जे आहेत ते दुसऱ्या भांड्यात ओतून घेऊन त्या मोकळ्या केल्या घासण्यासाठी. शेवटी माझी सगळी भांडी घासून उन्हाला लावून झाली. एक भांड्याचं रॅक माझं पूर्ण रिकामं करून झालं होतं, आता दुसरं करायचं होतं, ते पण मी डब्बे वगैरे रिकामे करून घेतले घासण्यासाठी. आपल्या किचनची वरचेवर क्लिनिंग आपण आठवड्यातून दोन आठवड्यातून तर करतच असतो, पण अशी डीप क्लिनिंग पण एकदा करून घ्यायची उन्हाळ्यात, प्रत्येक उन्हाळ्यात करून घ्यायची.
त्यानंतर एक पातेलं घेऊन त्यात पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी वॉशिंग पावडर टाकायची आहे आणि या पाण्याने भांड्याचे रॅक पुसून घ्यायचे आहेत. त्याच पाण्यात थोडंसं डेटॉल पण टाकायचं आहे. माझ्याकडून टाकायचं राहिलं होतं, ते मी नंतर ॲड केलं. आणि या पाण्याने ओलं कापड करून त्याने भांड्याचे रॅक पुसून घ्यायचे, एकदम स्वच्छ निघतात. हे काम करताना अधूनमधून पाणी पण प्यायचं आहे, कारण कामाच्या गडबडीत आपल्या लक्षात राहत नाही. आणि हा व्हिडिओ जरी दहा मिनिटाचा असला तरी मला हा हे काम करण्यासाठी माझे पूर्ण तीन दिवस गेलेले आहेत. त्याच्यामुळे किचन क्लीनिंग करताना जास्त लोड न घेता सावकाश जसं होईल तसं काम करायचं आहे. पहिले मी त्या बनवलेल्या लिक्विडने ओलं कापड करून सगळे भांड्याचे रॅक पुसून घेतले. त्यानंतर स्वच्छ पाण्याने एकदा पुसून घेतले आणि नंतर कोरड्या कपड्याने कोरडे करून घेतले. नंतर त्याच्यावरती सगळे पेपर अंथरून घेतले, कारण नंतर जरी किचन क्लीनिंग करायचं म्हटलं तरी वरचे वर ते पेपर बदलले तरी आपलं किचन खूप स्वच्छ होतं.
मिक्सर स्वच्छ करण्यासाठी पहिले त्याचा स्विच बंद करून घ्यायचा आहे, पिन काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर चांगला घासून घ्यायचा आहे. त्यानंतर किचन कट्टा आणि वरची टाईल मी चांगली घासून घेतली. हे घासण्यासाठी आपले भांडे घासण्याचा स्क्रब वापरला तरी त्याने पण खूप स्वच्छ निघते. मी पार्ट वनमध्ये फक्त किचन पूर्ण कसं क्लीन केलं ते दाखवलेलं आहे. त्यानंतर मी पूर्ण किचन कसं सेट केलं आहे, कशा बरण्या डबे कसे लावलेत, कसं ऑर्गनाईज केलं आहे सगळं, हे पाहायचं असेल तर नक्की पार्ट टू पण बघा. वरती खिडकीत वगैरे जेव्हा आपण भाजीला फोडणी देतो तेव्हा सगळं तेलकट उडलेलं असतं, त्यामुळे तिथे पण चांगलं घासून घेतलं. त्यानंतर जे गॅसचे स्टँड शेगडीचे भिजत घातले होते ते घासले चांगले.
तारेच्या घासणीने ते चांगले निघतात. फ्रीज पण पुसून घेतला सगळा. फ्रीजची डीप क्लिनिंग कशी करायची हे जर पाहायची असेल तर माझ्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण पहा. ते स्विच बोर्ड पण काळे पडलेले असतात, त्याच्यासाठी कोलगेट घ्यायची एका रुमालावरती आणि त्याने ते घासायचे, खूप स्वच्छ निघतात. खिडक्या स्वच्छ करण्यासाठी कॉलिन वापरायचं आहे. कॉलिनने खिडकीच्या काचा खूप चांगल्या निघतात. मी ते सगळं पुसून घेतलं. जे आता पूर्ण किचनची क्लिनिंग झालेली आहे. आता माझ्या किचनची टूर तुम्हाला पाहायची असेल तर नक्की पार्ट टू बघा आणि कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवेन. धन्यवाद.